तर गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावंड बहिणो. काय चाललंय, झाला का नाही चहा पाणी? तुम्ही म्हणा संगीत ताई अजून तर रात्रच आहे, आम्ही झोपलेलोच आहोत. हा बघा, बघू शकताय तुम्ही म्हणता रागदा रात्रीचं दाखवायला तर काय आम्हाला आता नाही, तुम्हाला दाखवते. रुको भाई रुको, माय का वास यायला हो माय. पाऊस पडला ना की इकडे लयच घाण वास येतो भावांनो बहिणींनो. बघू शकताय रात आहे का, दिसते का, दिसते? तर दाजीनं उठलेलं आहे मला तीन वाजता. आम्ही चहा पाणी केली, तोंड वगैरे धुतलं, चहा पाणी केली, साडेतीन वाजता उठले होतं. बघू शकताय, तुम्हाला दाखवते आता किती वाजले, कारण की खूप लांब आहे गाव, गाडीनं चालवतो आम्ही, उलट्या होत्यात ना मला एस टीनं. तर बघू शकताय तुम्ही किती टाइम झालाय, तर तुम्हीच बघा आता भावांनो बहिणींनो. बरं का, किती वाजलेत? साडेचार. हां बघा दिसतेत का? तर साडेचार वाजलेले आहे इथं. चला मग पाण्याची बाटली भरली का याची? चला दर्जा लावून घ्या. तिथं तर ते दर्जा लावला का बघा नीट,
लाव.
हो पण लाव. मग चप्पल घ्यायची त्याची मला तिकडून एक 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 राहते. चप्पल राहिली आता, ओढणी राहिली, तर ते काय याच्यात दिले नाही बरं का, तुम्हाला सांगते. काय काही पोरगी घ्यायला लागले हे तुम्ही. तर चला मित्रांनो, आता आपण निघलो आहोत मस्तपैकी. सकाळी सकाळी थंडगार वातावरण आहे, साडेचार वाजले तर तुम्हाला तर माहिती आहे साडेचार वाजता किती थंडी थंडी गार हवा लागते आहे की नाही. मस्तपैकी वातावरण राहतंय आणि अंधार तर लय पडलाय बाबा. बघू आता किती वाजेपर्यंत पोहोचतो, किती वाजेपर्यंत नाही. एक घंटा लागन जायला. चहा घ्या पिलो होतं, कारण की सकाळी हॉटेल नसते ना खुले रस्त्याने, त्याच्यामुळं घरीच चहा पिलो काळी करून आपली. चला <laughs> थंडी गार हवा लागायली मला. आणि पाऊस पडलाय आमच्या इकडं भरपूर, रात्री पाऊस पडलाय. तर पाणी पण म्हणजे दिसायला लागले, म्हणलं बापरे पाऊस पण पडलाय रात्रीच्याला. लोक हे सकाळी सकाळी याला व्यायामला चाललेत हा भावांनो बहिणी. आमच्या इकडं आहे ना चार वाजल्यापासूनच सुरू राहते लोकायचं सकाळी सकाळी फिरायला मस्तपैकी. एवढं मला फिरायचा शौक नाही आहे, तुम्हाला तर माहीत आहे होय. आणि आम्ही आता मस्तपैकी हवामध्ये निघलो. तो याला तोंडाला वगैरे काही बांधलं नाही मी, कारण की हवा मस्त लागायला लागली ना, त्याच्यामुळे म्हणलं चलाच आता, आहे की नाही.
दाजीचं लई दिवसात चाललं होतं, चल चल चल, म्हणलं चलाच गाड्या आता, है ना. कुठं चाललो पूर्ण व्हिडिओ बघा नक्कीच, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका बरं का. सोबत दोन भाकरी घेतल्यात, थोडी लाल मिरच्याची चटणी पण घेतली. हां, भूक लागली तर खायला, दुसरं काय नाही आहे की नाही. <laughs> तुम्हाला तर माहिती आहे मला कुठं पण भूक लागती. <laughs> आणि रस्त्याने चाललो होतो, अरे बापरे रस्त्याने तर कोणीच दिसणार ना, तुम्हाला काय सांगू, नुसता अंधार की एवढं बे वाटलं. दाजीला म्हणलं दाजी मला भूत दिसायला. दाजी म्हणले अरे ते भूत आहे का म्हणले, लोक फिरायला आलेत म्हणले, ते याम करायला लागले तर, आणि मला दिसायला भूत. म्हणलं चोर नाही यावा दाजी एखादं. म्हणले चोर काय नाही आहे, चल म्हणले गपचूप. तर मग चालले, मला तर भीती वाटायली कारण की तुम्ही बघताय अंधार किट कसायचा आहे की नाही बरं, एकदम अंधार अंधार किट आहे. आणि पुढं काय दिसलं तुम्ही नक्की मला बा सांगा बरं का एक कमेंटमध्ये. माणूस माणूस उभा राहिला, मी म्हणलं दाजी तू चोर आहे, दाजी तू चोर आहे म्हणलं, तू थांबा म्हणलं, ते गाडी थांबवायला. दाजी म्हणले अरे ते याम करायला, आणि खरंच याम करत होते इकडे गावाकडचे लोक, गावाकडचे लोक पण याम करतात भारीपैकी. हा. आणि तितक्यात झोप नाही झाली म्हणून मला लागायला डुक डुकले, गाडीवर डुकले यायला लागल्यात मला बरं का. दाजी म्हणते झोपू नको नाही तर पडशीन तू, पडशीन मला पण पडून टाकशील. <laughs> तर एवढा बघा हे किती अंधार आहे का, अंधार किट्ट की मरणाचा, असा किर्र आवाज यायला लागले तितक्यामध्ये. किर्र आवाज आला ना संध्याकाळचा तर खूप भीती वाटते बाबा, आहे की नाही बरं. रात्रीच्याला असं वाटतं यार काय चोरत का काय, वेगळंच एक हे होतं आहे. मला तर लय भी वाटते बाबा रातच्याला. आणि प्रवास करायचं म्हणलं ना तर मला एवढा कंटाळा येतोय, फिरू वाटते पण कसं वाटतंय माहिती आहे का, ते नाही का याच्यामध्ये काश्मीर याच्याकडे नाही का त्या डब्यामध्ये बसून सैना डब्यात बसतात की सुर्रकून जाते, तर तसं पाहिजे होतं आहे की नाही. कारण की प्रवास म्हणलं तर भडा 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 उलट्या होत्या, आणि काय सांगावं तर होय अशी गोष्ट झाली बा. हे गाव आहे, हे आहे वडी, रामसगाव वडी ह्या गावाचं नाव आहे. तर आम्ही इथं थोडं थांबलो होतं, उभं राहिलो, पाणी गिनी पिलं होतं आणि मग पुढं धकलो होतं. मी रस्त्याने गाणं म्हणत होते, गुमनाम है कोई, लोक ऐका माझ्याकडे बघून हसायला लागलेत लोक, म्हणते ती बाया कोण आहे, असं मी गाणं म्हणाले, गुमनाम है कोई बदनाम है. खरं सांगायला तुम्हाला मला एवढं भेव वाटू लागलं होतं एवढं रातच्याला बरं का जायचं, भीती पण वाटू लागली होती लय. तर आता तुम्ही बघा, तुम्हाला पण भी वाटायला असं नाही ना व्हिडिओ म्हणजे हे करून सही ना, एवढं अंधार अंधार किट्टे कसे चालले ते आहे की नाही. मी बॅटरी लावली, दाजी म्हणले बॅटरी लावायची काही गरज आहे का, पागलच का म्हणले, एवढा मोठा लाईट आहे ना म्हणले याचा आपल्या गाडीचा उजेड फटकायला लागला आहे. पाच वाजत आता समजा हां पावणे पाच वाजत आलेत. रस्त्यामध्ये काड्या फेकल्या होत्या लोकांनी, मी त्या उचलून फेकल्या, म्हणजे हवा लोकांना नाही पण ते वारं काबजून होतं ना रात्री लय, आणि चिखल पण भरपूर झाला होता.
तर का काड्या हे काट्या आल्या होत्या, अशा रस्त्यामध्ये पडल्या होत्या. पाऊस लई झाला बघा रात्रीच्याला. तुमच्याकडे झाला का तुमच्या गावाला? नक्कीच सांगा कमेंटमध्ये. तर आलं आलं बरं का, आलं आता आपलं गाव. तुम्ही म्हणता संगीताई तुम्ही नुसतं चालवायच लागत एवढ्या आंध्रामध्ये, आम्हाला दाखवा तर कुठं चाललात तर. तर हां आता बघा मी कुठं चालले तर. आणि हो कमेंट जरूर टाका बरं का <laughs> कुठं काय चालले तर. आणि हो खरं सांगायला सकाळचं वातावरण आहे ना खरंच एकदम ब्युटिफुल, एकदम एवढं भारी राहतं आहे ना खरंच सांगायला भावना बहिणो. तुम्ही नक्कीच एखाद बार म्हणजे एन्जॉय कर जा, या जा कधीतरी फिरायला. पण एवढ्या सकाळी सकाळी पण नका जाऊ, कारण की तुमच्या गावाकडं कसं आहे काय नाही मला नाही माहीत ना. आमच्या गावाकडं तर कसं काही नाही आहे म्हणा चोरीचं याचं, पण एवढं सकाळी सकाळी म्हणजे सहा वाजता फिरलेलं चांगलं आहे की नाही असं वाटतंय. कुत्र्याला कुत्र्याला भाकरी आणल्या तर म्हणलं भाकरी टाकत कुत्र्याला. एवढं सकाळी सकाळी बघा आलो तर आम्ही. हो मग जायचं काय घरचं? माझ्या मोबाईलमध्ये नेट पण नाही आहे शॉर्टचे व्हिडिओ काढायला. नाही बा दाजी जायचं काय मग घनसंगीला?
काय आता इतके सकाळी काय
आलं बाई कुत्रं, ही आली. हं? हे आलं. हां.
पडी बरं काय चाल चालता. हां दमाने बसत ना गाडीवर. हे पहा गाडीवर किती लांब पडी, हे पहा कशी पडी. नीट बसत गाडीवर. असं वाटतंय माणसाला आता गाडीवर आहे बरं की, गाडीवर पडी आता. पाय रस्ता कसा आहे
कंबर दुखायले माझं.
बघितलं का? तिला म्हणलं तरी नीट बस नीट बस, पण कशी नीट नीट बसती बाय ही. ते ढेकीमध्येच चालते, ढेकीमध्ये. हां हजारो म्हणतोय कधी गाडीवर बसायचं चांगलं बसायचं बाबा, माणूस पडतंय रस्त्याने का काय आहे. हे आपलं शेत आहे बा इकडे. सकाळी सकाळी वावर चालतो, हे इकडे रस्ता आहे.
अहो मला उठवा की शेत दाखवा.
लागले बाई, काय माणूस आहे.
नाही बस आता तशी पड. <clears throat> आता पाणी नाही देत.
कमरेला मार,
बस बस बस, मी चाललो आता. ती गाडी राहून तशीच तिथं.
कमरेला मार,
हम्म
आ, कमरेला मार लागला दाजी, उठवा प्लीज.
आता इवळून बरं का नाही, ले मारीन तुला. हा उठते घेऊन
तुम्ही ढक तुम्ही ढकलून दिलाय मला तिकडे येऊन हागायला बसली, ढकलून दिलाय मला.
मी ढकलून दिलं तुला गाडी पडीशी ना.
मग
उठ लवकर, मी नाही धरी, उठ. तेच वा लेच म्हणते वावरात चला वावरात चला, पडी.
हटकून ढकलून दिलाय तुम्हाला गाडीहून दाजी.
मी ढकल तुला.
मग आज आज करा चपला किती भरलंच बघा बरं, भांड बिंड बघा बघा.
दाखव दाखव. चल उठ उठ लवकर चल. काय बाया काय नाही बाबा ही. हम्म
दाजी चोरत दिसायला मला,
<laughs> चोर दिसायला इकडे तिकडे पाहिजे बरं का. इकडे बघा सारं रान दिसते सारे. काय इकडे हे आपल्या बाजूवाले वावर आहे बरं का.
चोरत दिसायला.
आणि इकडे साईडला आपलं हे नाही चोर दिसायला आता इथं. ते तोंड पाहते कसं झाले.